सिनेसृष्टीतून अतिशय दुःखद आणि हळहळ व्यक्त करणारी बातमी समोर येते. Vijay Kadam हे आता पडद्याच्या आड गेलेले आहेत, काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. त्यांचं निधन झालेलं आहे. कर्करोगाशी ते झुंज देत होते आणि ही झुंज आता अपयशी ठरलेली आहे. ज्येष्ठ अभिनेते Vijay Kadam काळाच्या पडद्याआड गेलेत. Vijay Kadam यांची कर्करोगाशी झुंज ही अपयशी ठरली आहे. मराठी चित्रपट उद्योगातील एक दिग्गज भारतीय अभिनेते Vijay Kadam हे 1980 आणि 90च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात प्रचंड लोकप्रिय होते. त्यांच्या अष्टपैलू अभिनय क्षमतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या त्यांनी गंभीर भूमिकांप्रमाणेच विनोदी भूमिकाही तितक्याच पटीने आणि ओघवत्यापणे साकारलेल्या आहेत. अनेक चित्रपट, नाटक, मालिकांमधून त्यांनी अभिनय केलाय. टूरटूर, सही दे सही, इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे अशा अनेक गाजलेल्या नाटकांमधून त्यांनी भूमिका केल्या आहेत. 1980 ते 1990च्या दशकात त्यांनी साकारलेल्या विनोदी भूमिका विशेष गाजल्यात. त्यांचा बाबूराव तांडेल ही व्यक्तिरेखा त्यांनी साकारलेली होती. अभिनय Vijay Kadam यांचे चित्रपट जर आपण पाहिले तर चष्मे बहादर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसलं आणि आम्ही दोघं राजा राणी, दे दणादण असे अनेक चित्रपट गाजलेले होते. Vijay Kadam यांनी कोणकोणत्या नाटकामध्ये काम केले आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. टूरटूर हे नाटक अतिशय गाजलं होतं. त्यानंतर सही दे सही, त्यांची विनोदी भूमिका ही सुद्धा गाजलेली आपण पाहिली. इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे अशा अनेक गाजलेल्या नाटकांमधून त्यांनी भूमिका केल्या आहेत. अभिनेते जयंत वाडकर यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्यात, ऐकूयात.
तर खूपच जवळचा आणि म्हणजे काय म्हणतो आम्ही, मी विजय पाटकर आणि Vijay Kadam आम्ही तर नेहमीच भेटायचो. इव्हन दो आम्हाला सगळी प्रकार माहिती आहे. 1.5 वर्ष बिचारा फाईट करत होता, पण शेवटी काय प्रकृतीमुळे काही करता नाही आलं. आज सकाळी 6:40ला तो गेलाय. आता मी त्याच्या घरीच आहे आणि खूप वाईट परिस्थिती आहे.
आपल्यासोबत फोनवरून अभिनेत्री अर्चना नेवरेकर ह्या फोनलाईनवरून जोडलेल्या आहेत. अर्चनाताई, आपण पाहतोय अतिशय दुःखद बातमी आहे. ज्येष्ठ अभिनेते Vijay Kadam यांचं निधन झालेलं आहे. आपल्या भावना.
ॲक्च्युली आज माझी सकाळ खूपच वाईट होती, कारण हा विजयचा मेसेज ऐकून एक क्षण थांबले मी आणि कित्येक वर्ष पाठी गेले, कारण ऑलमोस्ट विजय आणि आमची करिअरची सुरुवात जवळपास सेमच होती. कित्येक नाटकं, मालिका, सिरियल, सिनेमे इतके एकत्र केले होते. आणि गेल्या काही महिन्यात तो जरा आजारी पण होता. मला त्याने मेसेज केला होता की मला असं असं प्रॉब्लेम झाला, मी आजारी आहे. तर मी त्याला म्हणाले, अरे बरा होशील तू, आपण काहीतरी करू. बऱ्याच गोष्टी बोललो आम्ही मेसेजवरनं. पर आता मला ह्याचा पण संक्रांतीचा मेसेज आला होता त्याचा, आणि एरवी बऱ्याचदा त्याचे मेसेजेस वगैरे येत राहायचे. अचानक असं वाटलं की अरे कसं काय जाऊ शकतो विजय. तर कालच प्रदीप, म्हणजे कालच्या दिवशी प्रदीप गेला होता, ते आपण आठवणी, आज विजय गेला. असे सगळे कलाकार आपले या पद्धतीने जात आहेत, ते मनाला इतका चटका लावून जात आहेत ना, आणि या गोष्टी न विसरणार आहेत. कारण कित्येक एक तप म्हणून आपण, म्हणजे माझे 35 वर्ष, त्याच्यामध्ये 15-20 वर्ष तर आम्ही फॅमिली, कुटुंबासारखे एकत्र असायचो, दौरे म्हणा किंवा कुठल्याही निमित्ताने शूटिंग म्हणा. आणि अचानक आता ही माणसं आपल्या आयुष्यात परत येणारच नाही, आपल्याला भेटणारच नाही, SMSच नाही, दिसणारच नाही. ते खूप त्रासदायक आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. ज्येष्ठ अभिनेते Vijay Kadam यांचं निधन झालेलं आहे. अभिनेत्री प्रिया बेर्डे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडलेले आहेत. प्रियाताई, आपण पाहतोय की अतिशय दुःखद बातमी आहे. ज्येष्ठ अभिनेते Vijay Kadam हे आपल्याला सोडून गेलेले आहेत, निधन झाले त्यांचं. आपल्या भावना.
खूप पाठीमागे गेले मी. खूप फार भूतकाळ आहे माझा ह्या माझ्या मामाशी. कारण विजय मामा हा म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे आणि Vijay Kadam ह्या दोघांच्या मैत्रीच्या आधीपासून विजय मामाला ओळखते. कारण माझ्या आईबरोबर हॅमलेट नाटकामध्ये तो काम करायचा. मी साधारण 6-7 वर्षाची होते तेव्हा गोव्याच्या एका ट्रिपमध्ये मी त्यांच्याबरोबर होते. माझी आई मला घेऊन गेली होती. तेव्हापासून मी विजू मामाला ओळखते. आणि त्याच्यानंतर माझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती, मग माझं करिअर सुरू होणं असू दे किंवा लक्ष्मीकांत बरोबरचं लग्न असू दे, त्याच्यानंतरचं काळ असू दे, लक्ष्मीकांतचा आजारपण असू दे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विजू मामा माझ्याबरोबर होता. पद्मश्री होती. आणि गेले तो काही दिवस आजारी होता, म्हणजे 1-1.5 वर्षापासून तो आजारी होताच, पण त्याच्यातून तो बराही झाला होता. पण अचानक आज सकाळी असं काही घडेल, अशी काही न्यूज येईल अशी मला अजिबात कल्पना नव्हती. मला फार वाईट वाटतंय. आणि ती लक्ष्मीकांत बरोबरची सगळी माणसं, मग Vijay Kadam, विजय चव्हाण, रमेश भाटकर, अशी सगळी लोक हळूहळू काय अचानकपणे निघून गेली. मला खरंच स्वतःलाच कळत नाही की काय रिॲक्ट व्हावं याच्यावरती. पण मी एवढं म्हणेन की विजू मामा एक ऍक्टर म्हणून खरंच ग्रेट होता. त्याला खूप लोककला आणि विनोदाची फार जाण होती आणि असा अभिनेता होणार नाही आणि एवढंच मी म्हणू शकते. आता माझ्याकडून भावपूर्ण आदरांजली त्याला.
धन्यवाद प्रियाताई आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.
आणि
Vijay Kadam यांची कर्करोगाशी झुंज ही अपयशी ठरली आहे. मराठी चित्रपट उद्योगातील एक दिग्गज भारतीय अभिनेते, मराठी अभिनेते Vijay Kadam यांचं निधन झालेलं आहे. 1980 आणि 90च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात प्रचंड लोकप्रिय होते ते. त्यांच्या अष्टपैलू अभिनय क्षमतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या त्यांनी गंभीर भूमिकांप्रमाणेच विनोदी भूमिकाही तितक्याच पटीने गाजवल्या आहेत. Vijay Kadam यांनी कोणकोणत्या नाटकांमध्ये काम केलं होतं आपण पाहूयात. टूर टूर, सही दे सही, विच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे हे नाटकं सुद्धा अधिक गाजले होते त्यावेळेस. त्यांची प्रत्येक नाटकांमधली भूमिका, त्यांचा अभिनय अगदी वेगळा, प्रत्येकांसाठी एक वेगळा अनुभव देणारा होता. नाटक, मालिका, चित्रपटांमध्ये त्यांनी अगदी वेगळी भूमिका साकारलेली आहे, काम केलेलं आहे.